पवारांवर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला त्यांच्या विश्वासाला पवार कधी पात्र ठरले? प्रत्येक वेळेला पवारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांचा विश्वास उडवलेला नाही. निवडणुका सोडून द्या, पवारांनी स्वतः कधी विश्वासाला पात्र ठरण्याचा प्रयत्न केलाय? मी कोणाला तरी मत दिलं आणि ते यंत्राने दुसरीकडे फिरवलं अशी एक यंत्राविषयी शंका आहे, सगळ्या पक्षांनी घेतलेली आहे, वेगवेगळ्या, अगदी एक काळ भाजपनेही शंका घेतली आहे, तेव्हा भाजपला त्या आरोपातून सुटता येणार नाही. पण यंत्र हे सुद्धा निर्जीव आहे, ते माणसासारखं बदलत नाही. पवारांनी माणसंसुद्धा मतदानानंतर बदललेली आहेत. छगन भुजबळ किंवा काँग शिवसेनेचे अठरा आमदार हे धनुष्यबाण निशाणीवर निवडून आले होते, त्यांना फोडून काँग्रेसमध्ये आणणं हे निवडणुकीवरचा विश्वास उडवणारं नव्हतं. किंवा पवार काँग्रेस पक्षाच्या मतावर निवडून आले आणि त्यांनी जेव्हा वसंतदादांना टांग मारून बावीस आमदारांसकट जनता पार्टीशी समझोता केला, आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं आणि त्यासाठी काँग्रेस सोडली, तेव्हा लोकांचा निवडणुकीवरचा विश्वास उडाला नाही. बबनराव पाचपुते ते जनता दलामध्ये होते, त्यांना पवारांनी काँग्रेसमध्ये आणलं, तेव्हा मतदारांचा विश्वास उडाला नाही. तेव्हा विश्वास कसा उडणार? विश्वास आधी आपण दाखवावा लागतो आणि त्या विश्वासाला आपण पात्र ठरावं लागतं. पवारांची सगळी चाळीस वर्षाची तुम्ही कारकीर्द बघितली तर पवारांनी प्रत्येक वेळेला विश्वास निर्माण केला आणि मग दगाबाजी केलेली आहे.